ताज्या बातम्यांचे अपडेट्स पाहण्यासाठी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
गेल्या नऊ महिन्यांपासून कोरोनासारख्या महामारीमुळे संपूर्ण जनजीवन, प्रशासन व्यवस्था विस्कळीत झालेली असतानाही पंढरपूर तालुका पंचायत समितीने जिल्ह्यात योग्यरित्या कामगिरी केली. प्रत्येक खेडोपाड्यात जाऊन पंचायत समितीच्या तसेच आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रत्येकाचे थर्मल स्क्रीनिंग व प्लस ऑक्सिमीटर तपासणी घरोघरी जाऊन केली. तसेच ग्रामीण भागामध्ये कोरोनासारख्या महामारीत कशी काळजी घ्यावी याची माझे कुटुंब माझी जबाबदारी याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली होती. सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या पंचायत समिती यांना प्रोत्साहन म्हणून दर महिन्याला रँकिंग देण्यात येत असते. मध्यंतरी ही परंपरा खंडित झाली होती. मात्र जिल्हा परिषदेचे विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी ही रँकिंग परंपरा पुन्हा सुरू केली आहे. त्यानुसार सर्वोत्कृष्ट पंचायत समिती म्हणून पंढरपूर तालुका पंचायत समितीला दक्षिण सोलापूर द्वितीय आणि करमाळा पंचायत समितीला तृतीय क्रमांकाने सन्मानित करण्यात आले आहे. नुकतेच प्रशासकीय बैठकीत हा सन्मान करण्यात आला. पंढरपूर गटविकास अधिकारी रविकिरण घोडके यांनी हा सन्मान जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वामी यांच्या हस्ते एक जानेवारी रोजी स्वीकारला. पंढरपूर तालुका पंचायत समितीने गेल्या वर्षभरात कोरोना काळात खूप चांगली कामगिरी केली आहे. या कामावर हा सन्मान शिक्कामोर्तब मानला जात आहे. याबद्दल गट विकास अधिकारी रविकिरण घोडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन होत आहे.